ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नागाव पाणी योजनेसाठी पंचगंगेचे दूषित पाणी नकोच, ग्रामस्थांचा तीव्र विरोध. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत नागाव गावच्या पुढील 25 वर्षाचा विचार करून माजी आमदार अमल महाडिक व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शौमिका महाडिक यांनी तत्कालीन सरपंच अरुण माळी यांच्या कारकिर्दीत पाणी योजना मंजूर करून आणली. सुरुवातीला या योजनेतून जलशुद्धीकरण केंद्र उभारणे तसेच आपटेमाळ, आंबेडकर नगर, संभाजीनगर या ठिकाणी पाण्याची टाकी उभारणे या बाबींचा समावेश होता. तसेच संपूर्ण गावातून अंतर्गत वितरणासाठी पाईपलाईन टाकणे, नागावच्या सीमारेषेवर असणाऱ्या मौजे वडगाव हद्दीतील पाझर तलावातून पाणी घेण्याचे नियोजन केलं होतं. पण या तलावातून पाणी घेण्यास मौजे वडगाव ग्रामस्थांनी तीव्र विरोध केला. त्यामुळे येथून पाणी घेण्याची योजना बारगळली. यानंतर नागाव ग्रामपंचायतीने हालोंडी येथून पंचगंगा नदीतून पाणी आणण्याचे नियोजन करून तसा ठराव करून मंत्रालयात मंजुरीसाठी पाठवला आहे. ही बाब निदर्शनास आल्यानंतर नागरिकातून हालोंडी येथून पाणी घेण्यास विरोध होत आहे.
सध्या पंचगंगेचं पाणी पिण्यायोग्य नाही. पंचगंगेची गटारगंगा झाली आहे. कोल्हापूर शहराचे ड्रेनेजचे पाणी जयंती नाल्यातून तर शिरोली औद्योगिक वसाहतीचे रसायन मिश्रित पाणी पंचगंगेत मिसळत आहे. पंचगंगा नदीकाठची गावे सुद्धा हे पाणी प्यायला तयार नाहीत. नदी उशाशी असताना सुद्धा कोल्हापूर महानगरपालिकेने 60 किलोमीटर लांब काळंबावाडीतून पाणी आणलं. इचलकरंजी शहर सुद्धा पंचगंगा नदीवर वसलेलं असताना सुद्धा त्यांना कित्येक वर्ष झाली वारणा किंवा दूधगंगा नदीतून पाणी आणण्यासाठी संघर्ष सुरू आहे. नागाव ग्रामपंचायतीच्या म्हणण्यानुसार आम्ही फिल्टर हाऊस बांधणार आहोत, पण या फिल्टर हाऊसची शाश्वती कोण घेणार? पाणी पूर्ण शुद्ध मिळेल याची खात्री काय? कोल्हापूर किंवा इचलकरंजी इतकी मोठी महानगरी असताना सुद्धा त्यांना फिल्टर हाऊस बांधून पंचगंगेतून पाणी घेता आलं असतं, पण त्यांना वास्तव माहीत आहे. त्यामुळे कोल्हापूर शहराने थेट काळंबावाडीतून पाणी आणलं. इचलकरंजी शहराचा जो एवढा मोठा संघर्ष चालू आहे तो सुद्धा पंचगंगेचं पाणी नको म्हणूनच. या सर्व बाबी नागाव ग्रामपंचायतीला माहिती असून सुद्धा दूषित पाणी आणून हजारो नागरिकांच्या आरोग्याशी, जीवाशी का खेळत आहेत हे समजत नाही. हे दुर्गंधीयुक्त व रसायन मिश्रित पाण्यामुळे पुढील अनेक पिढ्या वेगवेगळ्या आजाराने त्रस्त होणार आहेत. त्यामुळे नागरिकांच्या व गावचे हित लक्षात घेऊन लोकांच्या जीवावर बेतणारं हे पंचगंगेचं काळं पाणी न आणता इतर पर्यायाचा विचार ग्रामपंचायतीने करावा अशी मागणी लोकांच्यातून केली जाते आहे. गावातील सर्व गटांनी यामध्ये कोणतेही राजकारण न आणता एकत्र बसून योग्य त्या पर्यायाचा विचार करावा अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. नागरिकांच्या या रास्त मागणीचा विचार करून विकास आघाडी नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे असे विकास आघाडीने आयोजित केलेल्या बैठकीत सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.